दर्यापूर तालुक्यातील येवदा येथे मध्यरात्री बारा वाजताच्या दरम्यान विद्युत पुरवठा खंडित झाला होता. त्यामुळे ग्रामपंचायत सदस्य सुयोग टोंबरे महावितरण कार्यालय येवदा येथे गेला होता. त्यावेळी धीरज पटेल महावितरण कर्मचारी हा कार्यालयात उपस्थित होता. यावेळी धीरज पटेल या महावितरण कर्मचाऱ्यासोबत त्याने हुज्जतबाजी घातली व विनाकारण जबर मारहाण केली. सदर मारहाण करणारा व्यक्ती हा ग्रामपंचायत सदस्य असून मद्यधुंद अवस्थेत महावितरण कार्यालयात त्याने धुडगूस घातली.
कर.
काय बोललो मी? काय बोललो?
तू काय बोलला? माझ्या रेकॉर्ड आहे.
हा हा काय हा काय
माझा ऐकता का?
तू तू काय त्या गावंडे गावंडे कुठे आहे मला सांग तू.
दाखव ना.
सांग गावंडे कुठे आहे?
गावंडे भाऊ फॉल्टवर आहे गावंडे.
फॉल्ट कुठे आहे? फॉल्ट कुठे आहे? गावंडे कुठे आहे?
मला माहित आहे का मी इथं ऑपरेटर आहे ना.
त्या काय सांगितलं?
हा, बरोबर
गावंडेने विचारा फॉल्ट कुठे आहे.
एक मिनिट, एक
आहे ना.
सांग सांग
मिनिट, दोन मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
गावंडेलाच विचारेल ना मी.
सांग फॉल्ट कुठे आहे?
शांत राहा. हे बा, नाही
तुम्ही इथे येऊन दारू पिऊन शिवाय देऊ राहिले.
हा मेडिकल होईल आमचं आमचं मेडिकल होईल.
हा हा मग पोलीस स्टेशनला फोन लावला तुम्ही?
चल लाव ते इंजिनियरला फोन लाव. हा हा लाव पोलीस स्टेशनला फोन
पोलीस स्टेशनला फोन लावा पहिले.
लावा लावा.
लाव.
तसं नाही ना, ऐकून घ्या, ऐकून
इथे येऊन शिवाय देऊ राहिले काय? हा हा
पोलीस स्टेशनला फोन लाव.
घ्या पहिले, ऐकून ऐकून घ्या थोडंसं, दोन मिनिटं ऐकता,
हा. अरे हा शिवाय देऊ राहिला ना.
पोलीस स्टेशनला फोन लाव.
ऐकून ऐकून घ्या.
आणि हान तू नको करू, हान तू करू नको.
आणि मी काय आणि मला मी काय म्हणतो, हा अरे तर मी बोललो काय?
तुझ्या काम जे आहे, तुझं काम जे आहे ते काम कर. तुझं काम जे आहे ते काम कर.
मी काय बोललो?
हा तुझं काम जे आहे ते काम कर.
तुम्ही पोलीस स्टेशनला फोन लावणार एक पहिले.
हा लाव पोलीस स्टेशनला फोन लाव.
पोलीस स्टेशनला फोन लावला पहिले.
लावा लावा, जाऊ द्या,
हो
लाव फोन लाव पोलीस
लावून टाका,
लावतो ना.
स्टेशनला लाव.
लावून टाका फोन पोलीस स्टेशनला लावून टाका.
हा लाव.
पण कसं आहे माहिती का, आपलं चुकलं, आपली
काय चुकलं?
नाही नाही ते तू ते
मी काय म्हणतो, इथं
ऐकून घ्या, ऐकून
चुकलं.
ऑपरेटरचं काम काय आहे? भले फॉल्ट माहित राहील का इथं कुठं
ऐक, कोणी
लाव लाव
आहे का?
ऐकन का? कोणी ऐकन का कोणाचं?
लाव पोलीस स्टेशन. तू
ऐकून घ्या,
बरोबर आहे ना.
गावंड्याचं नाव सांगितलं
तर इथं मला
ऐक,
ना,
तुम्ही सांगा पहिले की इथं फॉल्ट ऑपरेटरला माहित राहील की वायरमॅनला माहित राहील? मला तुम्ही सांगा पहिले.
त्या गावंड्याचं नाव सांगितलं ना.
जी गोष्ट ऐका.
गावंड्याचा कोणी कॉल रेकॉर्डिंग दाखवा ना. हा दाखवा रेकॉर्डिंग.
माझ्याजवळ रेकॉर्डिंग आहे, दाखवून तुला काय दाखवू, तुला काय दाखवू?
हो हा ते तुम्ही म्हणून आहे ना, पोलीस स्टेशनमध्ये दाखवा ना.
बोला ना ते.
हो ना.
हा तुझ्या इंजिनियरला बोला.
अरे एक मी इंजिनियरला काय बोलू?
हा बोला तुझ्या इंजिनियरला बोला.
मी इंजिनियरला काय बोलू? शिवाय दिला ना इथं, दारू पिऊन इथं शिवाय दिला ना.
हा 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 बिलकुल बिलकुल बोला बोला.
काही वांधा नाही ना. हो. अरे बा,
हा हे झापडी मारली हे सांगतो, झापड मारली हे सांगतो.
अरे हो लवडा दिमाग खराब करू लागा फालतू तू.
हा हा
मा- दिमाग खराब करू लागा तू.
झापडी मारली हे सांगतो.
यावेळी गावातील प्रतिष्ठित नागरिक असलेले अनंत बाळासाहेब राऊत उपस्थित होते व त्यांनी सुद्धा मद्यधुंद अवस्थेतील सुयोग टोंबरे यांना सांभाळण्याचा प्रयत्न केला. मात्र त्यांनी काहीही न ऐकता धीरज पटेल याला मारहाण करायला सुरुवात केली व महावितरण कर्मचारी व अधिकाऱ्यांना अश्लील शिवीगाळ केली. यावेळी घटनास्थळी अनिकेत सोनोने सुद्धा त्यांच्यासोबत उपस्थित होते. सुयोग टोंबरे या व्यक्तीवर मध्यरात्री पोलीस स्टेशन येवदा येथे कलम तीनशे तेवीस, पाचशे चार व पाचशे सहा अन्वये गुन्हे दाखल करण्यात आले आहे. गजानन देशमुख, विदर्भ न्यूज, दर्यापूर.